जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे 16 जून. 16 जून म्हणजे विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस. आज आपण जाणार आहोत आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पाहणार आहोत विद्यार्थी आज पहिल्या दिवसामध्ये कशा प्रकारे येणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण विविध कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांचे स्वागत उत्सव हा कार्यक्रम असतो आणि या वर्षीचा स्वागत उत्सव कशा प्रकारे होणार आहे आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पाहणार आहोत. तर आता आपण जाऊया आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये आणि पाहूया आजचा स्वागत सोहळा कशा प्रकारे होणार आहे, पाहूया. जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आलो आहे रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये आलो आहे. आजचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि आजचा शाळेचा पहिला दिवस म्हणजे प्रवेश उत्सव आहे आणि आजचा प्रवेश उत्सव कशा प्रकारे होणार आहे ते आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया. नमस्कार, तर मी आता आहे आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालय या हायस्कूलमध्ये आलो आहे आणि आपल्या समोर आहेत प्राचार्य सुभाष ठाकूर सर आहेत. ते आपल्याला आजच्या पहिल्या दिवसाचा प्रत्येक विद्यार्थ्याचा सत्कार करतात आणि कशा प्रकारे सत्कार होणार आहे ते पूर्ण माहिती देणार आहे आपले प्राचार्य सुभाष ठाकूर सर. बोला सर.
नमस्कार. आज 16 जून आणि या दिवशी नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजे 2025-26ची सुरुवात होत आहे आणि या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव आम्ही साजरा करत आहोत. यावर्षी ज्या नवीन विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्यांचा स्वागत समारंभ इथे आपण आयोजित केलेला आहे. या स्वागत समारंभामध्ये आनंददायी शिक्षण ही संकल्पना आम्ही त्याच्यामध्ये सादर करणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं पहिलं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत, त्यांना एक भेटवस्तू देणार आहोत, त्यांना पाठ्यपुस्तकं देणार आहोत आणि एकंदरीत सतत आनंददायी मुलं कशी राहतील यासाठीचा आमचा प्रयत्न असेल आणि तो प्रयत्न पहिल्याच दिवशी आम्ही आमच्या या प्रकल्पातून विद्यार्थ्यांसाठी आम्ही साजरा करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. तर चला पाहूया आजचा शाळेतील पहिला दिवस आणि सत्कार समारंभ सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते आपण पाहूया.
सुस्वागतम, सुस्वागतम. विद्येची देवता माता सरस्वतीला विनम्र अभिवादन करून रामचंद्र म्हात्रे विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय ऑफ आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स यांच्या विद्यमाने शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी विद्यार्थी प्रवेश उत्सव स्वर्गीय शिक्षक मित्र बाळासाहेब म्हात्रे शैक्षणिक संकुल आवरे येथे संपन्न होत आहे. या समारंभासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे, मुख्याध्यापकांचे आणि सर्व मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर येथे उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रेम म्हात्रे युट्यूबर गोवठणे, माननीय शंकर पाटील, माननीय प्रतिभा परब, माननीय वीरांगना खानविलकर, माननीय अनेश म्हात्रे, माननीय संजय पाटील, माननीय सुहास भेंडे व सौ अपर्णा भेंडे, माननीय शिल्पा गावण, माननीय अविनाश ठाकूर, माननीय महेंद्र म्हात्रे यासारखे पालक प्रतिनिधी येथे उपस्थित आहेत. माननीय प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे सर यांनी स्थापन केलेल्या या विद्यालयाची उज्ज्वल परंपरा आहे. स्थापनेपासूनच या विद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा राखलेली आहे. यावर्षी 12वी आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स या तिन्ही वर्गाचा निकाल आहे तो 100% लागलेला आहे. तसेच 10वीचा जो निकाल आहे तो 95.50% इतका लागलेला आहे. या विद्यालयात शिक्षण देणारे जे शिक्षक वर्ग आहेत ते तज्ज्ञ आहेत, उत्तम क्वालिफाईड आहेत आणि त्यामुळे नव्याने सुरू झालेल्या डिग्री कॉलेजचा निकाल देखील यावर्षी 100% लागलेला आहे.
या विद्यालयामध्ये विद्यालयाचे प्राचार्य सुभाष ठाकूर सर यांनी विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, NNMS, चित्रकला परीक्षा, त्यानंतर कला, क्रीडा, संगीत स्पर्धा यासाठी विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. त्यामुळे राज्य पातळीवर विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेले आहे, शिष्यवृत्ती मिळवली आहे. त्याचाही परिणाम हा विद्यालयाच्या दर्जावर झालेला आहे. इथे पालकांना मी सांगेन की तुम्ही इयत्ता पाचवीला जरी विद्यार्थ्याला इथे टाकलं तर डिग्रीपर्यंत येथे शिक्षणाची सोय उपलब्ध आहे. त्यामुळे तुमचं जे टेन्शन आहे ते टेन्शन पूर्णपणे इथे मिटलेलं आहे. आज 16 जून शाळेचा पहिला दिवस, येणारं शैक्षणिक वर्ष सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुखाचा आणि समृद्धीचा आणि शैक्षणिक प्रगतीचं जावो अशी मी शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होईल असे मी जाहीर करतो. प्रमुख मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. मान्य प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे सर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करा. पालक प्रतिनिधींच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे आणि आजचा हा विद्यार्थी प्रवेशोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या विद्यालयामध्ये निकालाची उज्ज्वल परंपरा आहे, शिस्तीची उज्ज्वल परंपरा आहे. त्यामुळे आवरेच नव्हे तर आजूबाजूच्या अनेक गावातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत आणि हा उत्तम दर्जा आहे तो सर्वांच्या सहकार्याने येथे आम्ही राखलेला आहे. पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक वर्ग असेल, मुख्याध्यापक असतील, संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने या ठिकाणी हे कॉलेज आणि ही शाळा भरभराटीला आलेली आहे. प्रमुख मान्यवर, यानंतर मान्यवरांना विनंती करतो की माननीय प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे सर यांच्या प्रतिमेला, त्यांचं पूजन करून प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं. माननीय रुपेश म्हात्रे येथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पूजन करावं.
यानंतर दीप प्रज्वलनानंतर श्रीफळ माननीय प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे सर यांना पुष्पहार अर्पण होईल. शाळेचे मुख्याध्यापक सुभाष ठाकूर सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पहार अर्पण. त्या ठिकाणी सचिन पाटील, पालक प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो. प्रमुख मान्यवरांना मी विनंती करतो की यानंतर युट्यूबर माननीय प्रेम म्हात्रे की सातत्याने आमच्या कार्यक्रमासाठी सतत ते उपलब्ध असतात, त्यांच्या हस्ते हा श्रीफळ वाढवून आम्ही या नवीन वर्षाची गोड सुरुवात करणार आहोत. माननीय प्रेम म्हात्रे, युट्यूबर गोवठणे, की यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. धन्यवाद सर. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पालकवर्ग येथे उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. माननीय प्रेम म्हात्रे, युट्यूबर गोवठणे इथे उपस्थित आहेत. मी मॅडमला विनंती करतो की गुलाब पुष्प देऊन त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
राहून दे, राहून दे.
माननीय मुख्याध्यापकांच्या हस्ते पालक प्रतिनिधी म्हणून त्यांचं स्वागत करू. माननीय शंकर पाटील, पालक प्रतिनिधी येथे उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. आणि सौ प्रतिभा परब, पालेगावच्या पालक प्रतिनिधी आहेत, त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. मॅडम.
अजून महिला भगिनी असतील त्यांनी कृपया या पालक प्रतिनिधी. प्रणीत म्हात्रे पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहेत, त्यांचे देखील आम्ही हार्दिक स्वागत करतो. ते देखील हार्दिक स्वागत. माननीय पूनम ठाकूर येथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत. प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहेत, शाळेच्या विद्यार्थिनी या आम्ही हार्दिक स्वागत करतो. हार्दिक स्वागत, स्वागत. या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहेत. गीता म्हात्रे पालक प्रतिनिधी म्हणून येथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही हार्दिक स्वागत करतो.
येत आहे.
इयत्ता पाचवी.
इयत्ता पाचवीचे विद्यार्थी म्हणजे सर्व नवीन बॅच, नवीन विद्यार्थी आणि शाळेतील पहिला दिवस पाहू शकता. सर्व विद्यार्थ्यांना कसं वाटत आहे? मस्त वाटत आहे, पाहू शकता. इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहेत, पाहू शकता. मुलांना कसं वाटत आहे? पहिला दिवस आहे, पहिला दिवस कसा वाटतो? मस्त वाट. नमस्कार. तर आत्ता आपण पाहिलं असेल, आपण रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये होतो आणि आजचा विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा, स्वागत उत्सव कशा प्रकारे झालेला आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय, ओके.